लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवक महोत्सवाच्या निमित्ताने नाशिकमध्ये उद्या येणार आहे. नाशिकमध्ये होणाऱ्या या कार्यक्रमाला देशभरातील युवक आणि युवती उपस्थित राहणार आहे. सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवक महोत्सवाचा मान देशातून निवड झालेल्या नाशिक शहराला मिळालेला आहे. त्यामुळे राज्य सरकारनं देखील या कार्यक्रमाच्या तयारीसाठी कंबर कसली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः नाशिक दौरा करत या कार्यक्रमाचा आढावा घेतला आहे. तर मंत्री गिरीश महाजन आणि दादा भुसे यांनी गेल्या तीन दिवसापासून या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी तळ ठोकलेला आहे. हा कार्यक्रम भव्य दिव्य असाच होईल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
बारा तारीख आहे, तीन चार दिवस आणखी आहेत आणि यामध्ये सर्व जी टीम आहे ही वार फुटिंगवर कामाला लागलेली आहे. त्याच्यामध्ये काही लोक याच्यातले एक्सपर्ट आहेत, त्यांना आपण आउटसोर्स करतो आहे, कारण सर्व स्वच्छता झाली पाहिजे. जसं आपण डीप क्लीन ड्राईव्ह करतो, डीप क्लीन ड्राईव्ह, तशाच प्रकारचं हे शहर अगदी पंढरपूरलाही केलं आपण. आणि थांबा रे बाबा, आणि याच्यामध्ये स्वच्छतेला महत्त्व दिलं जाणार आहे. त्याच्याच बरोबर लोकल आर्टिस्ट जे आहेत, पेंटिंग करणारे आहेत, त्या कॉलेजेस त्यांना आपण याच्यात इन्व्हॉल्व करू. वॉल पेंटिंग असेल, ब्रिज असेल, त्याची लाईटिंग असेल, रोषणाई असेल, हे सगळं जे आहे हे या माध्यमातून बिलकुल या संधीमुळे, या नॅशनल यूथ फेस्टिवल जी संधी आयोजनाची मिळाली आहे त्यामधून हे सर्व आपण करणार आहोत. महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा आणि नाशिकचं जे वैशिष्ट्य आहे हे याच्या माध्यमातून आपल्याला चांगली संधी आहे, मी म्हणेल चांगली संधी आहे. आणि आणि म्हणून या संधीचं पूर्ण सोनं झालं पाहिजे आणि येणारा प्रत्येकजण जाताना आनंदी होऊन गेला पाहिजे. एक चांगलं नियोजन झालं, उत्कृष्ट सगळ्या सोयीसुविधा होत्या, अशा प्रकारचं एक वातावरण या ठिकाणी तयार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
राष्ट्रीय युवक महोत्सवाच्या निमित्ताने पंतप्रधान नाशिकमध्ये येत असल्यानं या कार्यक्रमाच्या पूर्वी त्यांचा नाशिक शहरात भव्य असा रोड शो होणार आहे आणि त्यानंतर ते नाशिकच्या गोदा काठावरती जाऊन गोदावरी नदीचे पूजन करतील. हे पूजन झाल्यावर नरेंद्र मोदी नाशिकच्या श्री काळाराम मंदिरात महाआरती देखील करणार आहे. या सगळ्या कार्यक्रमातून लोकसभेचा प्रचाराचा श्री गणेशा नाशिकमधूनच होणार असल्याचं देखील बोललं जात आहे.
हो, काळाराम मंदिराला सुद्धा माननीय मोदीजी भेट देणार आहे. घाटावर सुद्धा त्या ठिकाणी जाऊन पूजा जलपूजन त्या ठिकाणी करणार आहेत. आणि दोन्ही ठिकाणी मोदीजी त्या ठिकाणी जाणार आहे, कारण नाशिक आणि राम याचं एक वेगळं नातं आहे. ही प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे. काळाराम मंदिराचं एक ऐतिहासिक वेगळं महत्त्व आहे आणि त्यामुळे वरतून दिल्लीहून कार्यक्रम आला की मंदिरात आम्ही त्या ठिकाणी जाऊ, तर तशी ट्रस्टींनी विनंती केलेली होती, आम्ही विनंती केलेली होती, पण त्याला मान्यता मिळालेली आहे. आणि दोन्ही ठिकाणी मोदीजी त्या ठिकाणी जातील, नंतर रोड शो त्यांचा होईल आणि नंतर जाहीर सभा होईल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नाशिक दौऱ्यामुळे नाशिक शहरात सुशोभीकरण केलं जात आहे. पथदीपांना आणि शहरातील हेरिटेज इमारतींना विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. तर राम मंदिर आणि गोदाकाठच्या परिसरामध्ये भगवे ध्वज आणि भगव्या पताका लावल्यानं हा संपूर्ण परिसरच भगवामय झालेला आहे. नाशिकमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवाला देशातील युवक युवती येणार असल्यानं महाराष्ट्राचा चेहरा नाशिक शहराच्या रूपानं देशात जाणार असल्यानं प्रशासनानं देखील या कार्यक्रमासाठी स्वच्छतेपासून ते सुशोभीकरणापर्यंत जय्यत अशी तयारी केलेली आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी यांचा नाशिक दौरा आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी यांचा हा नाशिक दौरा आगामी निवडणुकांच्या दृष्ट्या महत्त्वाचा ठरणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.